पारावरच्या बैठका पारावरच्या बैठकीला पूर्वी खूप महत्वाचं आहे देशीच्या आतमध्ये घेतलेल्या पारावरचा निर्णय गावकऱ्यांनी मग तो निर्णय गाव एकजूप राहण्याचा असो गावातले तंटे मिटवण्याचा विषय असो किंवा आखंड हरिणाम सप्ताह असो गावातले शांतता ठेवायच्या संत चावलीवरती पूर्वी आपल्या आजोबा पोर बंधुबाच्या काळात गोरजांच्या काळात चावडी बैठक घेतली येशीच्या आपली घेतलेल्या बैठक पारावरच्या एसीच्या बाहेर जाऊन सुद्धा यश प्राप्त करून द्यायच्या पूर्वीच्या आपल्या औषधांना हीच परंपरा हीच संस्कृती आपण पुढे घेऊन चालू आहे पारावरची पारा बैठक किंवा त्याला चावडी बैठक तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला पारावरच्या बैठका सुरू केल्या माझ्या गोरगरीब मराठीच्या लेकरांच्या भविष्यासाठी कारण ज्यावेळेस अस्तित्व लेत्राबाळांचं धोक्यात येतं भविष्य धोक्यात येतं आणि ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्नच निर्माण होतो त्याच्यावर प्रश्न चिन्ह निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला ले समाजाचा लेप्रू म्हणून हार्ड मेहनत करा घ्यायला लागते आपल्याला आप कठोर मेहनत आपण घ्यायला लागते तेव्हा समाजाला न्याय मिळतो म्हणून मी रात्रंदिवस पारावरच्या बैठका घेतो आहे आता काल बीड जिल्ह्याच्या बॉंडरीवरती होते आज धाराशिवच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती कारी गावात पारावरची बैठक अचानक घेऊन मी अचानक घेतो कल्पना अर्धा घंटा सुद्धा कोणाला दिलेली नाही डायरेक्ट इथं आलो आणि एकाएकी गाव पळायला लागलं आणि ती वाऱ्यासारखी वाढता सगळ्या जिल्हाभर पसारली की अचानक आल्या मी माझ्या समाजासाठी काम करतो एकजूट करण्यास कोणती स्वागतला आम्हाला मुंबईला जायचं आणि आमच्या लेकराबाळाच्या आयुष्याला त्यांना आरक्षण लागते ते मिळवण्यासाठी तयारी पूर्ण सुरू आहे ना पूर्ण राज्यभर सुरू धाराशिव जिल्ह्यात हजारो नोंदी सापडल्या त्यातील काही कुणबी बांधवांनी व्हॅलिडिटी ऑफिसला रीतसरा अर्ज केले व्हॅलिडिटी मिळावी म्हणून एसीबीसी असेल व कुणबी नोंदी असतील हजारो बांधवाच्या त्या ठिकाणी सहा सहा महिने झाले व्हॅलिडिटी दिली जात नाही त्या अधिकाऱ्यांकडून मला कळालंय आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्या नंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की अशी प्रकार व्हायला लागले आणि ते सत्य पण आहे कारण मी मुख्यमंत्री साहेबालाच सांगतो धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉन्ड्रीवरती हो तारीगावामध्ये मी आज पारावची बैठक घेतली मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो ही आडवणूक जरा थांबवा जड जाईल पुढच्या काळात जड जाईल कारण नोंदी असून कुणी प्रमाणपत्र दिलं जात नाही कुणबी प्रमाणपत्र असून ह्या लेखी दिले जात नाही आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येते ते मंत्री महोदय संजय शेखर साहेबाला तीन ते चार वेळेस सांगितलं अशी आडवणूक राज्यभर होती दुसरं धाराशिव जिल्ह्यात नाही तर सोलापूर असं बीड असं संभाजीनगर असं लातूर असं नांदेडे परभणी तिकडं पुणे जिल्ह्यात पण तसंच होतं साताऱ्यातसुद्धा व्हायला लागलं आहे तिकडं यवतमाळ अमरावतीसुद्धा हेच प्रकार व्हायला लागला आहे म्हणजे हे जे चाललं आहे ना जाणून बजून नाशिकला अहिल्यानगरला ही परिस्थिती सत्य आहे की जाणून बुजून अडवली जाते म्हणून शेरसाट साहेबांना आम्ही सांगितलं परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली की मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी शेरसाठ साहेबांनी फोन करायचा संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोख नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असं मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबवून द्या म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन उकलं पाहिजे मराठ्यांच्या पोरांची नोकरी उघली पाहिजे त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची ॲडमिशनला बी असेल तरी नोंद असली तरी कुणी प्रमाणपत्र द्यायचं नाही ॲडमिशन किंवा नोकरी हुकली पाहिजे असा संदेश दिलाय जाऊ असा अंधारातून माहिती मिळायला लागली तसे ला काही अधिकारीच बोलायला लागलेत काही अधिकारी स्पष्टपणानंच बोलायलात की मंत्री महोदय असं सांगतायत मग का शिरसाट साहेब एक मराठ्यांची मनधरणी करतायत आणि दुसरीकडून मराठ्यांचा पोराचं वाटव करायचं पण काम करतायत की काय अशी आता शंका लागली संजय शिरसाट साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती परंतु आता वाटायला लागलं कारण आम्ही त्यांना चार ते पाच वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळा नसता आम्ही या अधिकाऱ्यांना घेराव घालणार आणि आता ती परिस्थिती होणार ती परिस्थिती शंभर टक्के होणार आहे जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडिटी रोखील कुणबी प्रमाणपत्र नोंद असून रोखील त्या कार्यालयाला इथून पुढं जिल्ह्याचे होतील आता घेराव घालला जाणारे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे संजय शेसट साहेब आहेत कारण त्यांचेच त्या अधिकारी म्हणजे त्यांना जर नाव पाहिजे असेल शेरसाट साहेबाला तर आम्ही नावसुद्धा द्यायला तयार की अधिकारी आता आंधारातून सांगायचे की मंत्री सांगते आम्हाला ते थोडं थांबवून दे लेट करून दे म्हणजे तुम्ही आमचं पोरं मारायला निघालात म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशयाला लागल्या आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कोणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कोणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीना सूचना द्याव्या नसता विलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागे लागावं लागणार आहे आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जरी एकोणतीस आठ हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार आहे कारण तुम्ही आमच्या लेकराचा वडूळ करायला निघाला आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्क माहिती लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका